महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला राज्यभरातील महिलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे पैसे सरकारने पात्र महिलांच्या बँक खात्यावर जमाही केले. मात्र सप्टेंबर महिना संपत आला तरी अद्याप तिसरा हप्ता न झाल्याने महिलांकडून विचारणा होत होती. दरम्यान आता तिसरा हप्ता कधी मिळेल याची तारीख जनतेच्या समोर आलेली आहे. नुकतीच राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. निवडणुकीला काही दिवस बाकी असताना ही बैठक पार पडल्यामुळे या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता कधी द्यायचा याबाबत सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. येत्या एकोणतीस तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा करण्यात येणार आहे, असाही निर्णय या बैठकीमध्ये झाला. लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगड येथे होणार आहे. त्यामुळे येत्या एकोणतीस सप्टेंबरला मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता देण्यात येणार आहे, असं महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर रोजी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना खात्यावर दीड हजार रुपये जमा केले जातील. यावेळेस महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अनेक महिलांनी अर्ज दाखल केले होते. त्या अर्जांची पडताळणी आणि छाननी करण्यास विलंब झाला. त्यामुळे या योजनेचा हप्ता देण्यास उशीर झाला असून आता मात्र ही सर्व प्रक्रिया पार पडलेली आहे. तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. याचबरोबर राज्याचे अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांनी पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार महिलांना सुरुवातीला पंधरा ऑगस्टपर्यंतच अर्ज भरण्याची मुभा देण्यात आली होती. मात्र यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी व कागदपत्रातील घोळामुळे ही ऑगस्ट एकोणतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली होती. मात्र एकोणतीस ऑगस्टपर्यंत सर्व महिलांना अर्ज भरता आलेले नव्हते. त्यामुळे ही मुदत आता तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली असून जर कोणी बाकी महिला या योजनेसाठी अर्ज करायच्या बाकी असतील तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यावा, असेही निवेदन त्यांनी केलेलं आहे.